नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग 8 वाजलेत. सकाळीच आपण मुंबईवरून आलो आहे. प्रवास छान झाला आहे, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. आणि आज मंडळी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त आपल्या गावच्या वनगेवाडीमध्ये मोठा उत्सव असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सर्व चाकरमानी, गावचे ग्रामस्थ, गावातले सगळे गावकरी ग्रामस्थ, पाहुणे रावणे सर्व आलेले आहेत. आणि आता आज आणि उद्या असे 2 दिवस कार्यक्रम असतो. तर आता ध्वजारोहण होईल आणि त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे दिवसभराचे कार्यक्रम चालू राहतील. तर चला मंडळी, घराचे काम तर चालू आहेच आपलं, तर त्याच्यामधले असे सण उत्सव असतात त्या दिवशी मग सर्व गाव तिकडेच असतो. तर आता आपण पण चाललेलो आहे वनगेवाडीमध्ये, मंदिरामध्ये जाऊया शिवमंदिरात, आणि मग त्याच्यानंतर बाकीचा जो काही कार्यक्रम असेल दिवसभराचा तो आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण कृष्ण जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरे जय राम कृष्ण हरे. हरे जय राम कृष्ण हरे. रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने.
हर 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 हर.
महादेव महादेव.
उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी.
उभारिला ध्वज तिन्ही लोकावरी.
ऐसी चराचरी कीर्ती
ऐसी चराचरी कीर्ती जाती, ऐसी चराचरी कीर्ती जाय.
हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान,
हे निवृत्तीनाथ निवृत्ती सोपान,
हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. मुक्ताबाई नमो दीप्ती, मुक्ताबाई नमो दीप्ती करा, मुक्ताबाई नमो दीप्ती करा. या वाटा सुस्तमा दस्तुर आ केला राजभार चाल्याचा.
हरे लावणे मृदुंग तुझे टाळ घोष, लावणे मृदुंग तुझे टाळ घोष. देव ब्रह्मरस मोडून या वाटा तुझा माझा तुझ, मोडून या वाटा तुझा माझा तुझ. केला राजभार चाले ऐका.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
चहा नाश्त्याची सोय इकडे चालू आहे, तोपर्यंत इकडे जेवणाची सोय पण चालू आहे. नेहमीप्रमाणे इकडे आमचे दादा तुकाराम गडशी आणि दिनेश्वर कुठे गेले? आहेत आहेत, ते पण आहेत तिकडे. मामा सोबतीला?
हो, त्यांच्या जोडीला असतो.
हो, मदतीला.
मदतीला.
हो नमस्कार. हां, कसं चाललंय? व्यवस्थित ना? गावामध्ये एखादा कार्यक्रम असला की जेवणाची धुरा हे तात्याच सांभाळतात. आणि आता इकडे नाश्त्याची वगैरे सोय केलेली आहे.
नाश्ता आणि चहा वगैरे झाला की मग रुद्राभिषेक असेल, त्याच्यानंतर दुपारी महाप्रसाद. तर हा पूर्ण मंदिराचा परिसर.
नमः इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सर्वदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, मातापितृभ्यो नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गणगालम्बोदरस्य विघ्नो विघ्नाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य संजायते. शुक्लाम्बरं धरं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति येषां मङ्गलं येषां हृदि भगवान् मङ्गलायतनं हरि. तदेव लग्नं सुदिनं च देव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते श्रीगुरुं स्मरामि. लाभस्येषां जयस्येषां कुतस्येषां पराजया येषां दिवरशामोदर्ष्टो जनार्दना. विनायकं हनुमानं ब्रह्मविष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यां सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यत्सरासुरैः सर्वविघ्नहरं तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्य गणेश्वराः देवारिषन्त सिद्धिं ब्रह्मेशाने जनार्दनाः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमान्यस्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराद्वै वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये कृष्णाविण्योत्तरे बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामाष्टमे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके क्रोधी राम संवत्सरे तिथिर्विष्णौ तावन्नक्षत्र विष्णुरेव च योगस्य करणं चैव सर्वं विष्णुमं जगदद्य पूर्वोच्चारत वर्तमान एवं ग्रहगणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. सगळ्यांनी म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यबल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं.
मम आत्मनः सकल शास्त्र प्राण पुण्यबल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं.
तुम्ही दोघांनी आपलं नाव घ्यायचं.
बळीराम.
बळीराम राजाराम वर्मा धर्मपत्नी सहिता अहम तथा च अस्य
वर्मा धर्मपत्नी सहिता अहं तथा अस्य
ग्राम प्रतिनिधि भूता अहम
ग्राम प्रतिनिधि भूता अहं
अस्य बंधुप्रेम मित्रमंडळ नाम्न्या संस्थायाः सकल सदस्यानां क्षेम आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं महाशिवरात्रि पर्वणि निमित्तं भवानी शंकर महारुद्र देवता प्रीत्यर्थं महिम्न स्तोत्र द्वारा यथाशक्ती अभिषेक पूर्वक यथाशक्ती पूजनमहं करिष्ये.
अस्य बंधुप्रेम मित्रमंडळ नाम्ना संस्थायाः सकल सदस्यानां क्षेम आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं महाशिवरात्रि पर्वणि निमित्तं भवानी शंकर महारुद्र देवता प्रीत्यर्थं महिम्न स्तोत्र द्वारा यथाशक्ती अभिषेक पूर्वक यथाशक्ती पूजनमहं करिष्ये.
दोघांनी अक्षता तापनामध्ये सोडून द्या, वरनं पाणी सोडा. आदौ निर्विघ्न सिद्ध्यर्थं महागणपती पूजनं कलशादि अर्चनं च करिष्ये.
रुद्राभिषेक चालू आहे मंडळी. आता रुद्राभिषेक ज्यांना ज्यांना करायचे आहेत ते रुद्राभिषेक करतील आणि त्याच्यानंतर मग महाआरती होईल आणि मग महाप्रसादाचा लाभ घेतला जाईल. दुपारी मंडळी अभिषेक वगैरे झाले, त्याच्यानंतर महाप्रसादाचा लाभ झाला. दुपारी हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम झाला आणि मी होतो जरा घराकडे, घराची कामं सुरू आहेत. तर महाशिवरात्रीचा सकाळी आपण व्हिडिओ केला, त्यानंतर घराकडे काम होतं. तर आत्ता संध्याकाळची वेळ आहे, फ्रेश वगैरे मस्त होतो आणि संध्याकाळी हरिपाठ असेल, त्याच्यानंतर परत महाप्रसाद आणि रात्री मग नमन असेल. असा मस्त बिझी शेड्यूल असणारा हा महाशिवरात्रीचा दिवस आणि छान आनंदाने हा उत्सव पार होतोय आपल्या गावच्या वनगेवाडीमध्ये. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, सनसेटची वेळ, सूर्यास्ताची वेळ, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असणारा हा टाईम असतो. सकाळचा सूर्योदय आणि संध्याकाळचा सूर्यास्त मनाला आहे ना एकदम भारी वाटतं. चला मंडळी, जरा मस्त फ्रेश होतो आणि नंतर मग जाऊया हरिपाठाकडे. जेव्हा असे सण उत्सव असतात ना तेव्हा असं हरिपाठ, भजन, कीर्तन भारी वाटतं.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. बोला
जय विठोबा जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, झाले समाधान तुमचे
उठावेसे मना येते नाही नारायण,
गुरुवाने केले
उठावेसे मना येते नाही नारायण,
तुका म्हणे भूम
उठावेसे मना येते नाही नारायणा,
करून आरते सगळं पारे
पुरले नवस धन्य काळा
पुनवंत
पुरले नवस धन्य काळा दिवस,
तुका
पुरले नवस धन्य काळा दिवस,
प्रेमावते गोविंदाचे वाहते,
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन,
बाळा प्रौढाले मुग्धावे वाहते परमानंदा,
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन,
रामामध्ये केशवनाथे गुरु पाहिले तत्ते,
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन,
आरते ज्ञानराजा कैवल्य कैवल्य सेवक साधू संत मन विठ्ठल माझा
आरती ज्ञानराजा.
भेटवावे मला
जन्मजन्मी तुझा दास वारी चुको नेते हरी,
पंढरीचा वारकरी संतरंगा सर्वकाळ अखंड चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी अकल पायीचा वावे त्या कुळा माझ्या
तुका मागे हेची जाण, वारी चुको नेते हरी. माझ्या सकळ आराध्या दासा,
कल्पनेची बाधा नव्हे कोणी काही,
ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजाचा, नामा म्हणे तया असावे कल्याण जया, अहंकाराचा वारा न लागो राजाचा,
माझ्या विष्णुदासा जानकीदास पांडुरंगा, माझ्या विष्णुदासा भाविदासी,
मागणे का तुझ पिता आहे या संताशी निर्वेदी तुका म्हणे आता उदार डोळे मध्ये देवी पायी संताची ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देशील तरी पाहे पांडुरंगा. आणि
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
हरिपाठ झाला आहे आणि आता महाप्रसादाची वेळ आहे. सर्वजण महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. आरामात जेवा. महाप्रसाद झाल्यानंतर आता नमन आहे. श्री वाघजाई दुर्गा माता नाट्य नमन मंडळ काटवली. पब्लिक आलंय बघा. गावाला नमन असलं ना की पूर्ण गावातील आजूबाजूची सर्व पब्लिक एकदम उत्सवाने येतात, उत्सुकतेने येतात.
नारायण नारायण नारायण
मुनिवर्य, येण्याचे काही विशेष कारण?
नारायण नारायण. तू ब्राह्मणा, आमची भटकंती सुरू असताना मनात आलो आपली भेट घ्यावी. नारायण नारायण.
मुनिवर्य, माझे हे दोन्ही पुत्र देवांतक आणि नरांतक यांचं दोघांचं राज्य असावं आणि हे माझे दोन्ही पुत्र सर्व गुण संपन्न असावे, यासाठी काही ना काहीतरी उपाय सांगावा.
अवश्य ब्राह्मणा अवश्य. बाल देवांतक बाल नरांतक, आपण अरण्यात जाऊन पंचाक्षरी शुभ मंत्राचा जप करा आणि भगवान भोलेनाथास प्रसन्न करून आपणास पाहिजे तो वर मागून घ्या. नारायण नारायण.
ठीक आहे मुनिवर्य, यावे आपण.
येतो. नारायण नारायण.
बाल देवांतक आणि नरांतक मुनिवर्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या भोलेनाथाला प्रसन्न करून घ्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
माझ्या भक्तांनो, डोळे उघडा. तुमची भक्ती पाहून मी तुमच्यावरती प्रसन्न झालोय. तुम्हाला पाहिजे तो वर तुम्ही मागून घ्या.
महादेवा, आम्हाला असा वर द्या की देव, दानव, मानव यांच्यापासून आम्हाला मृत्यू येऊ नये असा आम्हाला वर द्या.
ह्या त्रैलोक्यात आमचे स्वतःचे राज्य निर्माण झाले पाहिजे असा आम्हाला वर द्या.
बालानो, देव, दानव आणि मानव यांच्यापासून तुम्हाला मृत्यू येणार नाही असे मी तुम्हाला वरदान देतो. तथास्तु.